नमस्कार, Preksha's Food Corner आज आपण बघणार आहोत झणझणीत अशी वालाची भाजी. तर वालाची भाजी बघण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचसोबत चॅनलवरती नवीन असाल तर Preksha's Food Corner चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी घेतलेले आहेत वाल आणि हे जे वाल आहेत हे मी रात्रभर भिजवून घेतलेले होते. सकाळी यांची मी सालं काढून घेतलेली आहेत आणि ही सालं काढल्याच्या नंतर हे वाल आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत पुन्हा. त्यासोबत इथे मी बटाटासुद्धा घेतलेला आहे आणि बटाटासुद्धा सालं काढून घेतलेला आहे आणि तो सुद्धा पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे. तर आता आपण वालाच्या भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. तर सुरुवातीला इथे बघा मी घेतलेला आहे खोबरं, सुकं खोबरं आणि एक कांदा बारीक चिरून घेतलाय. त्यासोबत यामध्ये मी चमचाभर धणे घालून घेतलेले आहेत. आता हा जो मसाला आहे हा आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाहीये तोपर्यंत. तर या ठिकाणी बघा मी धणे धणे वापरलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी खडा मसाला सुद्धा वापरू शकता. मी या ठिकाणी फक्त धणे वापरलेत कारण मी पुढे गरम मसाला पावडर घालणार आहे. तर अशा प्रकारे बघा इथे मसाला जो आहे हा मस्त असा तांबूस रंग होईपर्यंत मी परतून घेतलेला आहे. छान असा मसाला भाजून झालाय, तो आपण मिक्सरला वाटून घेऊया. त्यासोबत आपण इथे आता वालाच्या भाजीसाठी लागणारा मसाला आहे फोडणी घालून घेऊया. तर तेल गरम झालेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरं घालून घ्यायचं, कढीपत्ता घालायचा आहे, त्यासोबत बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आहे हा व्यवस्थित असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाला की यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची. तर या ठिकाणी मी आलं लसूण आहे हा क्रश करून घातलेला आहे. आता हा आलं लसूण जो आहे व्यवस्थित असा फ्राय करून घ्यायचा. आता यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. तर या ठिकाणी मी हळद, नेहमीच्या वापरातील लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, त्यासोबत गरम मसाला पावडर घातलेला आहे आणि बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आता हा जो टोमॅटो आहे आणि हा मसाला आहे व्यवस्थित असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आणि तेलामध्ये परतल्याच्या नंतर हा जो टोमॅटो आहे हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे या मसाल्यामध्ये. यासाठी मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. पाणी घातलं की हा टोमॅटोसुद्धा छान शिजला जाईल आणि मसाला जो आहे हा सुद्धा कढईला लागणार नाही किंवा करपणार नाही. तर अशा प्रकारे मिक्स केल्याच्या नंतर यावरती झाकण ठेवायचं आणि एक दोन मिनिटांसाठी आपल्याला हा जो टोमॅटो आहे हा शिजवून घ्यायचा आहे वाफेवरती. तर इथे बघा मस्त असा टोमॅटो शिजला गेलाय. आता टोमॅटो शिजल्याच्या नंतर याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचं, म्हणजे पूर्ण अशी ग्रेव्ही याची तयार होते. तर अशा प्रकारे बघा टोमॅटोची छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. पुढे यामध्ये आता आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे, कांदा आणि जे खोबरं होतं हे मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, हा मसालासुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता हा मसाला शिजण्यासाठी आपण यावरती झाकण ठेवून अजून मिनिटभरासाठी हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मस्त असा हा मसाला बनवून तयार झालेला आहे. कोणत्याही भाजी कोणतीही भाजी करताना जर तुम्ही त्याचा मसाला व्यवस्थित तयार केला तर भाजीसुद्धा पुढे खूप छान अशी तयार होते.
आता यामध्ये हे जे वाल आहेत आणि बटाटा हे घालून घ्यायचं, याला मिक्स करायचं. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. जितपत आपल्याला ग्रेव्ही हवी आहे, जितपत आपल्याला ही भाजी पातळ हवी आहे, इतपत आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता यावरती झाकण ठेवूया आणि पाच सहा मिनिटांसाठी आपण ही भाजी आहे ही शिजवून घेऊया. वालाची भाजी आहे आणि वाल शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर अशा प्रकारे बघू शकता मस्त अशी ग्रेव्हीदार इथे वालाची भाजी बनवून तयार झालेली आहे. आता ही वालाची भाजी शिजल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी आपण यामध्ये चवीपुरता मीठ घालून घ्यायचं. मीठ घातलेलं आहे, अजून याला मिक्स करून थोड्या वेळासाठी शिजवून घेऊया. तर इथे बघू शकता बटाटा सुद्धा छान असं शिजला गेलाय, म्हणजे ही वालाची भाजी सुद्धा मस्त अशी शिजली गेली. सगळ्यात शेवटी यावरती कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपली ही भाजी आता सर्व करण्यासाठी तयार आहे. तर अशी गरमागरम झणझणीत अशी वालाची भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपींसोबत पुन्हा भेटू.